Jalgaon Jamod तालुक्यातील पाटण येथील रहिवासी विठ्ठल मेटांगे या तरुणाचा मृतदेह गावाशेजारील शेतामध्ये आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. हा मृत्यू उष्माघाताने झाल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवल्याने पाटण ग्रामस्थांकडून आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान 31 मे रोजी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी मृतक युवकाच्या परिवाराची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. प्रथमदर्शनी पाहता उष्माघाताचे कोणतेही लक्षण दिसत नसल्याचे मृतकाच्या नातेवाईकांनी यावेळी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांना सांगितले. त्यामुळे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी एकूणच सर्व परिस्थिती पाहून पोस्टमॉर्टम करणाऱ्या डॉक्टर आणि पोलिसांसोबत चर्चा केल्यानंतर हा मृत्यू उष्माघाताने झाला नसून घातपाताने झाला असल्याचा संशय व्यक्त केला आहे. याविषयी पोलिसांनी कोणाच्याही दबावात न येता निरपेक्षपणे तपास करावा आणि विठ्ठलाच्या परिवाराला न्याय द्यावा अशी मागणी त्यांनी यावेळी जळगाव जामोद येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये बोलताना केली आहे. यावेळी आयोजित पत्रकार परिषदेच्या वेळी वंचित बहुजन आघाडीचे माजी प्रदेश अध्यक्ष अशोकराव सोनवणे, वंचित अकोला जिल्हा अध्यक्ष प्रमोद देंडवे, चेतन घिवे पाटील, तालुका अध्यक्ष संतोष गवई, उपाध्यक्ष सुनील बोदडे, तालुका सरचिटणीस विजय सातव, महिला आघाडी जिल्हा उपाध्यक्ष पार्वताबाई इंगळे यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, जळगाव.
एवढंच म्हणणं आहे की हे जे पोस्टमॉर्टम करणारे डॉक्टर जे आहेत हे शिकाऊ असू नये आणि शिकाऊ डॉक्टरांना पोस्टमॉर्टम करण्याचं अधिकार देऊ नये ह्या मताचा मी आहे. कारण का पोस्टमॉर्टम म्हटलं म्हणजे पोलिसांना तुम्ही मदत करताय की याचं कॉज ऑफ डेथ काय आहे याच्यामध्ये. आता साधा प्रश्न असा आहे की व्यक्ती गेलेला आहे, तो व्यक्ती मी असं म्हणेन की सनस्ट्रोकने जरी गेलेला असं धरून चालू तर त्या सनस्ट्रोकची जी काही तुम्हाला सायन्स त्या मिळाल्या पाहिजे होत्या बॉडीमध्ये त्या तरी तुम्ही मेन्शन केलं, तेही नाही आहे. किंवा ज्या तऱ्हेनं त्याच्या असणारा रक्तस्राव त्या ठिकाणी झालेला आहे, हा एवढा रक्तस्राव सनस्ट्रोक झाला की होतो का, याचाही त्यांनी असणारं उत्तर त्या डॉक्टरांनी दिलेलं नाही, अशी परिस्थिती आहे. तेव्हा हे जे शिकाऊ डॉक्टरांना जे पोस्टमॉर्टम करायला देतात हे देऊ नये असं मी अशा मताचा मी आहे.
नाही, ज्याप्रमाणे रक्ताचा.